प्रश्न, कारण या कोविडच्या काळात जेव्हा तुम्ही अनेक ठिकाणी अगदी पीपी किट घालून रुग्णालयात जात होता, सगळं करत होता, त्याचवेळी आपल्या मातोश्री रुग्णालयात होत्या. म्हणजे त्यावेळेचे आपले आम्ही हे बघितलं, आपण अहोरात्र जनतेवर जनतेसाठी फील्डवर होतात. इतकंच काय की अगदी एअरपोर्टवर बसून गाडीत बसून आपण जेवण करत होतात. त्यावेळेचा अनुभव काय होता?
नाही, हे नक्कीच आहे की आपण म्हणतो आणि ते सत्य आहे, माँ के कदम में जन्नत है.
जन्नत होती.
तर तशा पद्धतीनं मला एवढंच वाटतं की माझी आई तशी आणि सगळ्यांच्याच आई खरं म्हटलं तर फार धीरोदात्त असतात, संयमी असतात, शांत असतात आणि नेहमी आपल्या मुलाला एनकरेज करत असतात. आता आमच्या वडिलांचंही सार्वजनिक राजकीय जीवन होतं, त्यामुळे त्यांच्याबरोबर राहत राहत तिचंही ती मनाची धाटणी, विचारांची धाटणी तशी झाली. आणि म्हणून एक नक्कीच आहे की आईला म्हणजे मला खूप शा शाळेत असतानापासूनची सवय की आईचं दर्शन घेऊन गेलं बाहेर तर मग मला कोणीच काही करू शकत नाही, एक मनातली एक विश्वासाचा भाग. आणि त्यामुळे एवढ्या कोरोनाच्या काळात मी राज्यभरात फिरत असताना मी अगदी तुम्हाला शपथपूर्वक सांगतो की तिचं दर्शन घेऊन बाहेर पडलं की मला कधीच असं वाटायचं नाही की मला कोरोना होईल आणि मला काहीतरी होईल. ही एक म्हणजे एक मनामध्ये एक श्रद्धेचा भाग होता तो आईच्या प्रती, किंवा एक लहानपणीपासूनची सवयीचा भाग होता. आणि त्यावेळी आई एकदम आजारी, सिरियसच होती आणि बॉम्बे हॉस्पिटलला ती ॲडमिट होती. मग माझ्यासमोर दोन भावना होत्या, तिच्या मुलगा म्हणून मी एकुलता एक मुलगा, त्यामुळे मग मी एकुलता एक मुलगा म्हणून तिला सांभाळणं माझी ते उत्तरदायित्वाचे, जबाबदारीचे आणि कर्तव्याचे, ते तर केलंच पाहिजे. ती भावना एक होतीच आईच्या प्रती मुलाची, आणि एकीकडे कर्तव्य होतं. तर मला एक वाटतं की ह्या ह्याच्यामध्ये माझ्या मनाला सारखं सांगून सांगून मी कर्तव्याच्या बाजूनी झुकतं माप देत गेलो. म्हणजे आईच्या प्रती असलेली मुलाची भावना किंवा प्रेमाची भावना त्यापेक्षा सुद्धा कर्तव्य जास्त महत्त्वाचं आहे. या काळात आईने सुद्धा ते शिकवलंय. आणि कदाचित त्या काळात मला म्हणजे मला हे सांगायला पाहिजे की आई माझी त्या काळामध्ये मग वा त्यांचं निधन झालं. मला अजून आठवतंय की पवार साहेबांनी आमच्याकडे मराठवाड्यात एक खूप, आता ती पद्धत आहे, ती प्रथा आहे, परंपरा आहे की तेरा दिवस तेरा वीक करणं, मग चौदाव्या दिवशी गोड जेवण करून मग तो सगळा विधी पूर्ण करणं वगैरे वगैरे. तर त्यावेळी एकदम पीक पॉइंट होता कोरोनाचा आणि त्या दरम्यानच आई वारल्या.
तर मग मला अजून आठवतंय, पवार साहेबांचा मला सांत्वनासाठी फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की काय आता आरोग्यमंत्री राज्याचे ज्यांच्या हातात सर्व कोरोनाचं हे, आता ते तेरा दिवस चौदा दिवस घरी बसणार का, म्हणजे दुखवटा असं हे करत बसणार का आणि राज्याला काय करणार. त्यांना काही असं डिक्टेट करण्याची इच्छा नव्हती मला की बाबा हे तू करायचं नाही, पण त्यांनी एक सुतोवाच केला की बाबा एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला की एकीकडे तुझी ही जबाबदारी आहे. तर मी त्यावेळी आमच्या घरच्या सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि अक्षरशः तिसऱ्या दिवशी सगळं सगळ्या म्हणजे ते तेरवी वगैरे वगैरे दहावा तेरावा सगळा सगळा आमच्या ब्राह्मणांना देवाला विश्वासात घेऊन सांगून त्यांना म्हटलं बाबा हे माझ्यावर जबाबदारी, असं असं करायचंच आहे. आणि त्या तीन दिवसात आम्ही गेलो. कारण बऱ्याच धर्मांमध्ये आहे, मुस्लिममध्ये दुसऱ्या दिवशी आहे, मारवाडी लोक तिसऱ्या दिवशी उठावना करतात, बौद्ध समाजामध्ये तसा काही विषय नाही, अनेक वेगवेगळ्या भागामध्ये सुद्धा काही पाचव्या दिवशी करतात. तर मी म्हटलं की नाही, आपलं कर्तव्य खूप महत्त्वाचं आहे आणि आपण जायला पाहिजे. मला म्हणायचं की एकीकडे साहेबांचं मार्गदर्शनही होतं आणि मलाही माझं मन सुद्धा कर्तव्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच आपण कुठं कसूर नको करायला.